प्रभाग क्रमांक बावीस येथील वळसंकर हॉस्पिटल व गंगामाई हॉस्पिटल परिसरातील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष सहकार्यामुळे प्रभागातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी निधी आणून प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम माजी गटनेते तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केलं आहे. त्यांच्या विकासाभिमुख कामाचा आलेख वरचेवर वाढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हे काम मोठ्या जोमानं सुरू आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक बावीस येथील मोदी ब्रिज ते कामिनी हॉस्पिटलपर्यंत रस्ता डांबरीकरण कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन दोन हजार बावीस तेवीस एन सी ए पी राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत रस्ता डांबरीकरणाचं उद्घाटन करण्यात आलं. तेहतीस लाख चोपन्न हजार रुपये खर्चाचा हा रस्त्याचं डांबरीकरण प्रत्यक्ष नारळ फोडून करण्यात आलं. या प्रसंगी नियोजन समिती सदस्य किसन जाधव, सोलापुरातील नामांकित वळसंकर हॉस्पिटल डॉक्टर अश्विन वळसंकर, गंगामाई हॉस्पिटलचे नंदित गायकवाड, सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे शिवाजी साळुंके, भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत गायकवाड, सूर्यकांत गायकवाड, चंद्रकांत ब्रदर, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्यासह प्रभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांच्या अथक प्रयत्नातनं हा जो रस्ता सर्वसामान्य पेशंटसाठी खूपच गरजेचा होता आणि तो त्यांच्या का कार्य कार्यशीलतेनं आणि प्रयत्नातून त्यांनी तो उभा केला. याचा खरंच आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि आम्ही त्यांना भावी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
हा जो रोड आहे तो बऱ्याच दिवसापासून विलंबित होता आणि हा रोड आता त्याचं उद्घाटन आम्ही जस्ट केलं आहे आणि गायकवाड सर आणि जाधव सर यांच्या यांच्यामुळं हा हा प्रोजेक्ट आता पुढं जातोय. तर माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद हे केल्याबद्दल.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छ वायू या हेड अंतर्गत केंद्र शासनाचा जो निधी आहे त्या निधी अंतर्गत रेल्वे ब्रिज ते कामिनी हॉटेल चौकापर्यंत जवळपास तेहतीस लाख रुपयाच्या निधीचं रस्त्याचं नारळ फोडूनचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या रस्त्याचा शुभारंभ राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारा तीन तारखेला रामवाडी यू पी सी सेंटर या ठिकाणी महिला सर्व रोग निदान शिबिरासाठी ते उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते ऑनलाईनद्वारे या रस्त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी झाला आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी वळसंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळसंकर सर, त्याच पद्धतीनं सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर साळुंके सर, त्याच पद्धतीनं गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर गायकवाड सर या तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत मामा गायकवाड, आमचे दुसरे सहकारी सूर्यकांत मामा गायकवाड, माझे ज्येष्ठ बंधू चंद्रकांत दादा जाधव, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सचिन जाधव, निखिल गंभीरे, सोहेल गायकवाड, आकाश पडगेकर, परशुराम दिवटे, अजिंक्य जाधव, तन्मेश गायकवाड, मोहित गायकवाड, किरण संगटे, जमनाताई जंगेकर, सरस्वतीताई कासलोलकर, अंजुमभाई शेख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व ज्येष्ठ आणि तरुण सहकारी मित्रांनो, गेली अनेक वर्षे झालं या रस्त्याचा विषय प्रलंबित होता. या ठिकाणी तिन्ही सोलापुरातील नामवंत असं वळसंकर हॉस्पिटल असेल, सोलापूर कॅन्सर हॉस्पिटल असेल, गंगामाई हॉस्पिटल असेल, या तिन्ही हॉस्पिटलमध्ये तमाम सोलापूर शहर जिल्ह्यातील रुग्ण या ठिकाणी येतात. केवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील नव्हे तर कर्नाटक, आंध्राचे देखील पेशंट या ठिकाणी या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना सेवा मिळते. गेले अनेक दिवस या ठिकाणी या रस्त्याचा विषय वारंवार या तिन्ही हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर वळसंकर सर असतील, फहीम गोलीवाले सर असतील, डॉक्टर प्रभाकर सर असतील, या तिघांनीही मला वारंवार या बाबतीत मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश यांना असेल, या दोघांनाही वारंवार त्यांनी रस्त्याबद्दलची तक्रार आमच्याकडे मांडलेली होती आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी नारळ फोडून या रस्त्याचा शुभारंभ होत आहे आणि येत्या काही दिवसामध्येच हा रस्ता चांगल्या पद्धतीचा होईल अशी आशा व्यक्त करतो. आणि मागच्या कालखंडामध्ये या तिन्ही हॉस्पिटलचे डॉक्टर असतील, चंद्रकांत मामा असेल, सूर्यकांत मामा असेल, या भागातील सर्व नागरिक असतील, या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिला आहे. भविष्यात देखील आपल्या सर्वांचा आशीर्वाद, प्रेम असंच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. <clears throat> धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.